या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अर्ज छाननीच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी 11 अर्ज वैध झाले असून 7 अर्ज हे अवैध झाले आहे. नगरसेवक पदासाठी 167 अर्ज वैध झाले असून 62 अर्ज हे अवैध झाले आहे. येवला नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेच्या अर्ज छाननीच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एकूण 18 अर्ज दाखल झाले होते. यापैकी 11 अर्ज वैध झाले तर 7 अर्ज अवैध झाले असून नगरसेवक पदासाठी 229 अर्ज दाखल झाले होते. यापैकी 167 अर्ज हे वैध झाले असून 62 अर्ज अवैध झाले आहे. येवल्यात नगरपालिका निवडणुकीसाठी भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात युती झाली असून दुसरीकडे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट यांची युती झाली असल्याने जागा वाटपाच्या समीकरणात अनेक मातब्बर उमेदवारांचे अर्ज AB form अवैध झाले असून काही उमेदवारांना AB form मिळणार नाही याची खात्री असल्यानं त्यांनी आधीच अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून ठेवल्यानं मोठं राजकीय पेच निर्माण होणार आहे. दरम्यान नगराध्यक्षपदासाठी शिवसेना शिंदे गटाचे रुपेश दराडे तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राजेंद्र लोणारे यांच्यात प्रमुख लढत होणार असून या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष असणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. सविस्तर व विस्तृत बातम्यांसाठी पाहत राहा SK9 Yeola news.
राज्य अर्ज छाननीची प्रक्रिया पार पडली, किती अर्ज अवैध झाले, किती वैध?
येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 आज प्राप्त झालेल्या सर्व नामनिर्देशन पत्राची छाननी उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांचे समक्ष करण्यात आली. यामध्ये नगराध्यक्षपदासाठी 18 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी 11 उमेदवारी अर्ज वैध ठरलेले आहेत आणि 7 उमेदवारी अर्ज अवैध ठरलेले आहेत. त्याचबरोबर 1 ते 13 प्रभागामध्ये एकूण एकंदर 229 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी 167 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज हे पात्र ठरलेले आहेत, मंजूर झालेले आहेत. उर्वरित 62 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज नामंजूर करण्यात आलेले आहेत, झालेली आहे. यानंतर आजपासून माघारीची प्रक्रिया सुरू झाली आहे. माघारीसाठी उमेदवार किंवा त्यांचा सूचक यांनी येऊन निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये माघारीचा अर्ज सादर करावायचा आहे. 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत माघारीची प्रक्रिया करता येणार आहे.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.